लग्न होईपर्यंत गॅस नव्हता आमच्याकडे. माझ्या लग्नापर्यंत गॅस होता.
काय सांगता?
हो.
क्रेझी. आजोबा छत्री पकडून उभे आहेत कारण की हवा इतकी.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता वीकेंड आहे, सकाळची वेळ आहे आणि थंबनेलवरनं तुम्हाला लक्षात आलंच असेल आज आम्ही चुलीवरती स्वयंपाक करणार आहोत. नेहमी मी चेतनसाठी नॉनव्हेज स्वयंपाक बनवते चुलीवरती, कारण की त्यांना फेवरेट आहे. पण आज कसं आहे की काही जण व्हेजिटेरियन आहेत, काही नॉन व्हेजिटेरियन आहेत. सो आज आम्ही फुल्ली व्हेज मेन्यू ठरवलेला आहे चुलीवरती आणि त्याच्यामध्ये आम्ही बनवणार आहोत छान असं भरीत, चुलीवरचं भरीत, भाकरी बाजरीची आणि बाकी इतर गोष्टी असतील. तर हा सगळा video आता आम्ही तुमच्याबरोबर शेअर करू आणि I hope की तुम्ही सगळेजण हा video एन्जॉय कराल. ॲक्च्युली नेहमी मी एकटी असते, पण आज माझ्यासोबत माझ्या सासूबाई असतील, त्यानंतर माझी नणंद आणि सियाना, असं आम्ही चौघी मिळून आज सगळं करणार आहोत. आणि ऑफकोर्स चेतन हेल्प करतीलच थोडीफार. सो I hope की तुम्ही आजचा video एन्जॉय कराल. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि भारतामध्ये आता त्यांना एवढं चुलीवरती वगैरे सगळं बनवण्याची सवय नाही राहिली. इथे मला सुद्धा तेवढी सवय नाही आहे, पण मध्ये मध्ये एखाद्या महिन्यातून एकदा वगैरे आम्ही बनवतो काही ना काही चुलीवरती. सो थोडंफार मला सवय आहे असं म्हणू शकतो. तर बघूया आता आजचा मेनू कसा बनतोय ते. सगळेजण खूप एक्सायटेड आहेत आणि एवढे वर्ष भारतामध्ये चुलीवर कधी त्यांनी स्वयंपाक केला नाही आणि आता अमेरिकेत येऊन माझ्यासोबत इथे चुलीवरती आम्ही सगळे एकत्र स्वयंपाक करणार आहोत. So that will be fun. So let's start today's video.
लाकडं आणायला जावं लागेल मला.
एवढे पुरत नाही.
नाही पुरत,
जाऊ दे मग.
भाकरी करायला नाही पुरणार.
भरीत.
तेल लावलं होतं.
मनीताई आणि आयुष इथे वांग भाजतात चुलीवरती.
मी काय नाही करत.
कसं वाटतंय मग? इंड इंडियात पण चुलीवरती <laughs> केलं नसेल, पण अमेरिकेत येऊन.
छान. तेच ना, शेतातली फिलिंग आली एकदम.
सियानाचं काहीतरी करावके चालू आहे.
परवा तुमच्या शेतात गेलो
आजोबा मागून हे करतायत,
Guidance,
motivation.
Guidance, मोटिवेशन.
भाकरी आणि वांग्याची भाजी होती.
आजीला थंडी वाजतीये.
नाही.
डोक्याला हात लावून.
सावलीत थंडी वाजतीये, उन्हात गरमी होतीये.
मिक्स. आता सावलीत काय टॅन व्हायचं आजी?
मिक्स.
नाही,
मग काय लावलंय?
मग डोक्यावरून घेतलंय नुसतं गार वाऱ्यामुळं.
थंडी थंडी वाजते जिला थंड वारं.
डोकं आता या वयामध्ये सगळ्याच गोष्टी होतात.
थोडं वॉक केलं ना, गरम येते.
इथं केला की मी विचारा की चेतनला तुम्ही
हो, इथे वॉक
हो,
येईपर्यंत वॉकच करत
केला.
इथे गोल वॉक करत होत्या.
होते. हा, माझं सगळं देवाचं म्हणून झालं.
हो, अर्धा तास वॉक केला आईने इथे
हो, आणि देवाचं म्हणत होत्या. हो.
दोघींनी पण स्ट्रोलर मध्ये वॉक केलं आज.
स्ट्रोलर मध्ये.
हो ना शिबू?
And I went cycling.
हो,
हम्म. सियाना आणि आयुष दादांनी रेस लावली.
Um, I didn't get off my bicycle this time. Yeah.
आज सगळ्या कॉलनीला कळतंय की आम्ही काय बनवतोय.
आम्ही बनवतोय भरीत आणि भाकरी.
की त्या घरातून नदीवर जायचो आपण,
Don't put a knife
हो.
आठवतं ना?
हो, त्या पायऱ्या डेंजरस होत्या, त्याला कटाडाच नव्हता.
पायऱ्या. हा.
Bye.
पडलं तर डायरेक्ट पंधरा फूट खाली.
नाही, आणि राजवाड्याच्या घरातून दारातून नदी दिसत होती.
हो
इतकं छान होतं पात्र ते नदीचं.
अजूनही आहे ना.
हो, खूप छान होत.
हो ना, पण पाणी कमी आहे त्याच्यात आता.
पाणी कमी आहे. जायकवाडी झाल्यानंतर पाणी कमी झालं ग.
आणि आईने स्विमिंग त्याच नदीत शिकली आहे,
हो
हो.
कुठली?
गोदावरी.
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 हा,
राजवाडा रस्ता गोदावरी.
अच्छा.
रस्ता राजवाड्यातून उतरायचं, रस्ता क्रॉस
आता खूप त्यांनी छान केलंय.
म्हणजे तुमचं आजोळ ना?
करायचा की नदीचं पात्र. हा, आजोळ.
हा, आणि घरामध्ये जायला ऑलमोस्ट शंभर पायऱ्यावरती अशा मोठ्या मोठ्या.
हो, आणि जुना राजवाडा होता तो.
बापरे.
जुना राजवाडा दगडांचा.
तुला नेऊ, तुम्ही आल्यावर एक दिवस आपण बालाजीला जाऊन येऊ तिथल्या.
हो
मी केव्हा गेले ग गंगाखेडला आपण माझ्या लग्नाची पत्रिका द्यायला? केव्हा तरी रिसेंटली गेलो होतो.
रिसेंटली आणि लग्नाची पत्रिका का?
नाही नाही.
<laughs> Good joke.
आजोबा झोपले की आम्ही जाऊन त्या चोरून एक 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 खायचो सगळेजण. खूप मजा यायची. आईस्क्रीम घरी बनवायचे आजोबा, है ना?
हो, खूप काय. हो, आईस्क्रीम घरी बनवायची, काय मजा यायची.
त्यांचं ते मशीन मध्ये.
नितीश लहान होता, नितीश नव्हताच.
नाही नाही, नितीश नाही.
पप्पा आपल्याकडे बोलायला काही नाहीये.
<laughs> आपण ऐकायचं.
<laughs> आपण ऐकायच्या स्टोरीज.
आज तू माझं काम घेतलंयस का?
मी तुमचं काम घेतलंय आणि हिनी माझं काम घेतलंय आज.
हम्म, कुठपर्यंत आलं पण?
आता भाजलं,
ऑलमोस्ट भाजलंय आता.
हम्म,
एक साइड राहिली आहे थोडीशी जरा.
तेवढी भाजली की मग परत.
हा काय मसाला रेडी आहे का इथे?
हा, ते भाजत होतो पण साईडला काढून ठेवलं. आता नंतर हे वांग घालायचं ठरलं ना, त्यामुळे.
हा, खूप वारं सुटले.
वारं केवढं सुटलं आज.
आपण नेहमी चूल लावली की वारं असतं नाही का?
काय मॅटर, किंवा आपल्याला जास्त लक्षात येतं कारण की आग लागलेली असते ना.
काय माहिती. हा, नाही.
इथं ये शौर्य.
अरे त्याच्यात मीठच नाही टाकलंय.
अरे, बेसिक्स ऑफ कुकिंग.
कारण आपण फक्त तिखट मीठ आणलं, मिठाचं आणलंच नव्हतं इकडे. सो मीठ राहिलंय त्यात.
ठीक आहे, वरतून घालून घेऊ आपण.
नाही, आता घालून परतो ना,
घालून हलवते.
परतो ना आपण.
सगळी बेसिक्स ऑफ कुकिंग आपण हे केलेत, मिस केलेत.
Ball. Latin.
इकडे काय चालू आहे?
खरडा, I mean ठेचाची तयारी.
अच्छा.
तर हे बाहेरून मिरची आणि लसूण हे करून आणलंय, फ्राय करून आणलंय चुलीवरती.
हम्म.
आणि थोडेसे जिरे, त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट आणि मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर इथे धुतली आहे. तर आता मिक्सरला काढणार छान आणि ठेचा खरडा.
काय एकदम गावरान बेत आहे आज.
हो ना. आणि मला ह्याचा आनंद होतो की आई पप्पा पण तेवढं छान म्हणजे असं एन्जॉय करतायत सगळेजण, कारण की चुलीवरती स्वयंपाक करायची एवढी सवय राहत नाही आता आपल्याला, आणि त्यामुळे वेळ जातो.
एन्जॉय करतायत. हो. आणि असं सगळं सगळं नव्याने शिकायचंय, कारण आईला एक्सपिरियन्स होता लहानपणी चुलीवरती वगैरे करायचा, पण तो असा म्हणजे थोडा विसर, हा विसर पडल्यासारखा होता ना.
हा हा, फार पूर्वी ना.
सो आईला पण मजा येते की चला परत सगळ्या गोष्टी नवीन.
येस, म्हणजे सगळेच आपण ऍज अ फॅमिली छान एन्जॉय करतोय, कारण की हे कसं पेशन्सचं काम आहे राईट.
हो, सगळेच. हो ना. हो.
एवढ्या वाऱ्यात उन्हात बसायचं आणि ते कुकिंग करायचं. आपण आता भरपूरदा केलंय त्यामुळे आपल्याला तशी म्हणलं तर सवय आहे म्हणू शकतो, पण बाकीच्या सगळ्यांसाठी नवीन आहे राईट.
हो ना. नवीन आहे. हो.
तर चला, मी हे कुकर लावलेला आहे मी वरण भाताचा, आणि हा खरडा करून घेते. आणि मग त्यानंतर बाहेर त्यांचं झालंच आहे, आई भाकऱ्या टाकतात छान.
हो.
तर दाखवलं का सगळ्यांना?
हो, दाखवलं.
चला मी हे करून घेते.
हो.
त्याच्या मागे.
एक भाकरी ऑलरेडी झालेली आहे. आणि अशी भाजतीयस काय हे तू साईडला?
जरा सॉल्ट द्या आम्हाला.
सगळीकडे सॉल्ट मिसिंग आहे.
<laughs>
नाही, दुसरी चांगली नाही,
पलाट.
पण तवा तापलेला आहे गरम.
आजोबा छत्री पकडून उभे आहेत, कारण की हवा इतकी चालू आहे की सगळ्या छत्र्या अशा उडून जात आहेत काइंड ऑफ.
ही वाली हे स्टेबल आहे, वरच हलतंय फक्त.
त्याच्यात हे तवा काढून तिथं भाजून बघ.
नाही नाही, ठीक आहे, फुगती आहे. अरे वा, व्हेरी गुड.
हे ना फ्लेम जास्त आहे ना.
तिथे कडक करायला ठेवायचे का भाकरी असे.
ते सर.
मस्त आहे.
गुळ असते गुळ.
झाली फुटली ती.
जाळ एकदम ॲक्युरेट असला ना की गर त्याला बरोबर धग लागते ना.
हम्म. हम्म. हम्म.
आणि फुटली नाही पाहिजे ती अशी.
त्याला भाकरी आणि तूप मीठ म्हणतात.
हम्म.
काय काय बायका तर सगळा स्वयंपाक बसूनच करतात.
मग आम्ही बसूनच केलेला स्वयंपाक.
हो का?
हो, लग्न होईपर्यंत गॅस नव्हता आमच्या घरी. माझ्या लग्नापर्यंत गॅस नव्हता.
काय सांगता?
हो, माझ्या लग्नाच्या वेळ नंतर, माझ्या लग्नानंतर गॅस आला घरी. चुलीवर स्वयंपाक आणि स्टोववर फक्त चहा आणि कुकर, दोनच गोष्टी व्हायच्या स्टोवर. ते पण वातीचं स्टोव. म्हणजे किती कुटाणे. रोज संध्याकाळी त्या स्टोवच्या वाती स्वच्छ करायच्या, त्याच्यात रॉकेल भरून ठेवायचं. आईला असा माझ्या बिलकुल तो स्वच्छ अस्वच्छ असलेला स्टोव चालायचा नाही.
More Heather?
एक, दोन, तीन, चार, पाच.
Ito
Thank you. सहा झाले.
सात, आठ.
मी हा
ते हिरवी मिरची परतायची आणि तो
परताय.
रगड.
तांब्याने तांब्याने रगडायचा तो, म्हणून त्याला खरडा म्हणतात.
हा हा बरोबर. आणि मग हा आणि ठेचा.
खरडा ठेचा दगडाच्या खलबत्त्यामध्ये.
अच्छा.
ठेचलेला म्हणजे ठेचा,
हम्म किंवा मग पाटा वरवंट्यावर.
हा
खरडलेला म्हणजे खरडा.
मग मे बी तिकडच्या बाजूला तशी पद्धत असेल तर म्हणून माझ्या तोंडात ते खरडा खरडा येत राहील.
हा, आणि पाटा वरवंट्यावर पण तो पण ठेचाच. बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये खोबरं पण घातलं जातं.
हा. ते प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत.
हा, खरड्यामध्ये फक्त लसूण, जिरे आणि हिरव्या मिरच्या, तीनच तीनच असतं.
बरोबर, तेवढंच तेच. हा
आणि त्याला फोडणी पण नसते. इकडे आपण फोडणी टाकतो ते ह्याच्यामध्ये.
हा बरोबर, फोडणी नसते.
हा, फोडणी पण नसते खरड्यामध्ये. नुसतं असं खरडायचं आणि
तर आता भाकऱ्या झालेल्या आहेत आणि थोडस भरीत गा थंड झालेलं वाऱ्यानी वगैरे, सो परत एकदा गरम करून घेतलं मस्त गरमागरम भरीत.
हा, हा.
एवढं टेस्टी झालेलं असणार आहे ना, कारण की सगळ्यांचा हात लागलाय त्याला आणि एवढं सगळ्यांनी एकत्र बसून छान बनवलंय ना, एकदम भारीच लागणार आहे.
हो,
आणि आता हे गॅस आपण हे बंद करून टाकते मी.
बंद करून. हो,
हे घे.
ती हे कुठे गेली उभी कडची?
उभी इथं.
तिथंच आहे.
ते भात काढायचं. त्याच्यावरून वरून कोथिंबीर टाकायची.
सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि आम्ही बाहेरच जेवायला बसणार होतो. ऍक्च्युली प्लॅन तोच होता, पण ऊन जास्त झालेलं आहे तिथे आणि वारं पण भरपूर सुटलंय. सो आम्ही म्हटलं की घरातच आपण जेवण करूया, पण डायनिंग टेबलवर न बसता खाली बसूया. सो इथे मी सगळी सेटिंग केलेली आहे आम्ही आणि तुम्हाला दाखवते की आज काय काय असणार आहे मेनूमध्ये. फायनल एखाद गोष्ट इथे ठेवायची राहिली आहे, बाकी सगळ्या गोष्टी तर ठेवलेल्याच आहेत ऑलरेडी. आणि आता बघू फॅमिली सगळी आम्ही एकत्र बसून मस्त एन्जॉय करू आणि तुमच्याबरोबर पण शेअर करते. सगळ्यात आधी इथे मस्त गरमागरम भरीत आपलं चुलीवरचं, त्यानंतर इथे केलेलं आहे खरडा स्लॅश ठेचा. इथे आहेत खारोड्या. तुम्ही खूप जणांनी कमेंटमध्ये सांगितलेलं खारोड्या आणि शेंगदाणे खाऊन बघ, तुला खूप आवडेल. सो या खारोड्या आहेत, या कुरड्या आहेत ज्या आईंनी आणल्यात, खारोड्या आणि कुरड्या. त्यानंतर कांदा आहे थोडासा भरतासाठी घेतलेला. ही चटणी आहे शेंगदाण्याची थोडीशी. आणि भाकऱ्या मस्त गरमागरम बाजरीच्या भाकऱ्या केल्यात आईंनी. वरण भात आणि थोड्याशा या शेंगा, कारण की चवीला लावायला. असं फुल गावरान जेवण आज आम्ही जेवणार आहोत मस्त.
त्याच्यात दे, आवडलं तर घेईन.
पूनमताई सगळ्यांना वाढून देते आता.
मग आता काय खातोय?
खरड्यावर तेल पाहिजे असेल तर घ्या कोणाला, त्याचं त्याला
ओके, आवडलं तर घेईन मी माझं माझं.
चेतनचं असं चालू आहे काय काय. भरताची टेस्ट सांगा पप्पा कशी झाली.
हम्म.
बढिया.
दे ताट.
एक नंबर झालं एकदम. आणि चुलीचाही वास लागलाय छान एकदम.
खमंग वास लागला.
फ्लेवर.
खमंग फ्लेवर.
फ्लेवर.
चेतनची रिॲक्शन आता
ठेचा घे, ठेचा.
हा ठेचा दे ना.
हे घे.
हम्म तेल घे ठेच्यावर. ठेचा नुसता कधी खाऊ नये, भाजतो.
आपण फोडणी दिली आहे तशी त्याला.
हम्म दिली तरी पण वर कच्चं तेल मस्त लागतं.
कांदा तुला नाही आवडत.
नको,
तोंडी लावायला घे ना.
घेतो थोड्या वेळात.
हम्म.
क्रेझी,
भारी क्रेझी.
क्रेझी आहे.
त्यांचं ठरलेले रिॲक्शन असते चेतनची, क्रेझी.
क्रेझी क्रेझी का?
त्यांना खूप आवडलं की ते म्हणतात क्रेझी.
जबरदस्त,
आणि ठेचा मी मिक्सरला काढलाय. छान झालं.
मस्त.
ओके,
आहा,
गरम आहे हे कशानं, तळणीचं आहे वाटतं ते. ते
हम्म, बस.
जबरदस्त.
Enjoy everyone.
Yes.
तू पण ये ना, तुझी रिॲक्शन. हे काय?
अशी जबरदस्त
खारोड्या,
खारोड्या,
खातो ना पोळी सोबत नाही खाऊ शकतो तो.
हे आहे
कुरडया.
कुरडया.
कुरड्या
इथं या आहेत आपल्याकडं शेंगा.
काय
भारी दिसते ना कसलं, एकदम गावरान मेनू.
खूप भारी दिसतंय.
चला मी ट्राय करून बघू का?
हम्म.
अमेझिंग. आयुषला आवडायला पाहिजे,
हम्म.
यंग जनरेशनला पण तेवढंच आवडायला पाहिजे.
आयुषने आज पहिल्यांदा भाकरी ट्राय केली आहे आणि भरीत ट्राय केलाय.
हम्म.
कसं झालं आयुष?
<laughs>